भोगावती परिसरातील ग्राहकांना विविध कंपन्यांच्या मोबाईलची सेवा देण्यासाठी शाहूनगर परिते या ठिकाणी फोन बॉक्स ही नवीन मोबाईल शोरूम सुरू झाले आहे. या ठिकाणी ओप्पो, विवो, सॅमसंग, मोटोरोला या नामांकित कंपन्यांबरोबरच अनेक प्रसिद्ध कंपन्यांचे मोबाईल हँडसेट देखील उपलब्ध आहेत. या ठिकाणी विक्री पश्चात सेवा देखील मिळणार आहे. या शोरूमचे उद्घाटन युवा नेते राहुल पाटील आणि क्रांतिसिंह पवार पाटील यांच्या हस्ते झालं. या शोरूमच्या माध्यमातून ग्राहकांना आकर्षक योजनेद्वारे मोबाईल देण्यात येतील. त्याचबरोबर या ठिकाणी विक्री पश्चात सेवा देखील उपलब्ध आहे, असे प्रतिपादन या फोन बॉक्स शोरूमचे मालक अरविंद साळुके यांनी केलं आहे.
नमस्कार, मी अरविंद साळुके. अ, आपण फोनबॉक्स रिटेल लिमिटेड नावाने अ, mobile shop, electronic shop open केलेलं आहे आजपासून. याच्या अगोदर पण आपण गेले दहा वर्षापासून याच मोबाईल आउटलेट अ, व्यवसायामध्ये आहे. आता या नवीन फोनबॉक्सच्या माध्यमातून आपण अ, कस्टमरना जवळपास स्मार्टफोनवरती फिफ्टी पर्सेंट असेल डिस्काउंट, ॲक्सेसरीजला नाईंटी पर्सेंटपर्यंत डिस्काउंट असेल किंवा तीस चाळीस हजारच्या वरती सायकल असेल किंवा पैठणी साडी असेल, अशा विविध प्रकारच्या ऑफर्स घेऊन आता ह्या दिवाळीमध्ये आपण प्रमोशन आपण करत आहोत. तर अ, मी सर्वांना, आपल्या भागातल्या सर्व अ, नागरिकांना किंवा सगळ्यांना विनंती करणार आहे की ह्या सगळ्या ऑफर्स ज्या आहेत त्या ऑफरचा लाभ घेण्यासाठी आपण आपल्या एस टी स्टँडसमोर जे भोगावतीच्या एस टी स्टँडसमोर जे आपलं शॉप आहे फोनबॉक्स म्हणून, तिथं आपण भेट द्यावी ही आपल्याला विनंती. धन्यवाद.
उद्घाटनावेळी भोगावती सहकारी साखर कारखाना, भोगावती शिक्षण प्रसारक मंडळ, त्याचबरोबर अनेक संस्थांचे व राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी आणि महेश जाधव, उत्तम कलिकते यांच्यासोबतच ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.